शेतकरी मित्रांनो, जमिनीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी जमिनीमध्ये सेंद्रिय खताचा वापर करणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आणि शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता सेंद्रिय खतामध्ये शेणखताचाही वापर करतात. पण शेतकरी मित्रांनो, शेणखत वापरताना बऱ्याचशा गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये नक्कीच शेवटपर्यंत सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, तरी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, आपण शेणखत का वापरतो? कारण शेणखतामुळे आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणूंची वाढ होते, जमीन भुसभुशीत राहण्यास मदत होते, जमिनीचा पी एच लेवल मेंटेन होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही आपण पिकं घेणार आहोत त्याचा व्हाईट रूटच्या ग्रोथसाठी, त्यांचा मुळाचा विकासासाठी शेणखत हे चांगल्या पद्धतीनं हे काम करत असतं. म्हणून बरेचसे शेतकरी शेणखताचा वापर आपल्या शेतामध्ये करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना असं वाटतं की शेणखत टाकलं म्हणजे झालं, तसं बिलकुलही नाही. शेतकरी मित्रांनो, शेणखतामध्ये असणाऱ्या अन्नद्रव्याचं प्रमाण हे भरपूर कमी आहे. शेणखतामध्ये जर आपण एन पी केचा विचार केला तर शून्य पॉईंट सात टक्के आपल्याला नायट्रोजन पाहायला मिळतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शून्य पूर्णांक पंधरा टक्के आपल्याला फॉस्फरस पाहायला मिळतं आणि शून्य पूर्णांक आपल्याला पन्नास टक्के आपल्याला यामध्ये पोटॅशियम पाहायला मिळतं. भरपूर कमी प्रमाणात आपल्याला एन पी के पाहायला मिळतात. पण शेतकरी मित्रांनो, शेणखतामध्ये जे काही सेंद्रिय पदार्थाचं जर आपण प्रमाण पाहिलं तर ते भरपूर मोठं आहे. म्हणून शक्यतो आपण शेणखताला एक भूसुधारक म्हणून पाहायला गेलं पाहिजे, त्याला मुख्य खत म्हणून बिलकुलही पाहू नका शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकरी हे चूक करत असतात. कारण शेतकरी मित्रांनो, शेणखताला एक भूसुधारक म्हणून पाहण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे की शेणखतामध्ये असणारे सूक्ष्मजीवाणूंची वाढ करण्यासाठी जे काही गुणधर्म, भुसभुशीत करण्यासाठी असणारे गुणधर्म. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी शेणखताचा वापर हे योग्य पद्धतीनं करत नाही. मी तुम्हाला चार ते पाच असे मुद्दे सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, जे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या चुका केल्या ना तर नक्कीच तुम्हाला त्याचा काहीही फायदा होणार नाही, उलट त्याचे मोठे नुकसान तुम्हाला पाहायला मिळू शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, न-, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, सविस्तर बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia या यूट्यूब चॅनलला आधीच सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्कीच प्रेस करा. कारण शेतकरी मित्रांनो, तुमचं एक सबस्क्राईब मला मोटिवेट करण्याचं काम करतं. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला इकडे चार असे मुद्दे सांगणार आहे जे नक्कीच तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सगळ्यात प्रथम तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा केव्हा आपण शेणखत टाकत आहोत शेतामध्ये तर ते योग्य पद्धतीचं कुजलेलं असणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर बिना कुजलेलं शेणखत आपण आपल्या शेतामध्ये टाकलं तर त्याची कुजण्याची प्रोसेस हे त्या शेतावरच सुरू होत असते. आणि कुजण्याची जेव्हा प्रोसेस सुरू असते ना शेतकरी मित्रांनो, तेव्हा शेणखताचं टेम्परेचर हे पासष्ट डिग्री सेल्सिअस ते सत्तर डिग्री सेल्सिअस इतक्या प्रमाणात असते. आणि मग काय होतं त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, पिकाला त्याच्या शॉक लागण्याचं प्रमाण हे अधिक असतं. जर तेवढ्या टेम्परेचरमुळे आपलं पीक असलं ना तर त्याचे रूट डॅमेज होता आणि पिकाला शॉक लागत असते. हे झालं शेतकरी मित्रांनो पहिलं कारण. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेणखतामध्ये जे काही किडा आहे, जे काही शेणकिडे आहे, हुमणी उधळी आहे, यांचं प्रमाण देखील शेणखतामध्ये असते आणि ते अवशेष आपल्याला नक्कीच समोर जे काही आपण पीक घेणार आहोत त्यावर त्याचा अफेक्ट आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्यामुळे नक्कीच आपल्या उत्पादनात त्याचा विपरीत परिणाम हे पाहू शक भेटू शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, शेणखत चांगलं कुजलेलं, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा रोगकिडीचा प्रादुर्भाव नसलेलं शेणखत आपण शेतामध्ये टाकलं गेलं पाहिजे.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण शेणखत टाकत आहोत तर शेणखत आपल्या जमिनीमध्ये टाकला ना शेतकरी मित्रांनो न कुजलेलं, तर त्याला कुजण्यासाठी नायट्रोजनचं खूप मोठ्या प्रमाणात गरज असते ना आपल्या पिकाच्या वाढीसाठी सुद्धा आपल्याला नायट्रोजनचं खूप मोठ्या प्रमाणात गरज असते. तर अशा वेळेस काय होतं शेतकरी मित्रांनो, सगळ्याचं सगळं नायट्रोजन हे ते शेणखत घेत असतं, पिकाला काहीही मिळत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या पिकाची वाढ होत नाही, त्याची वाढ खुंटते, आपलं पीक पिवळं पडत जाते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे लक्षात ठेवण्यालायक गोष्ट आहे ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही करपा रोग झालं, जे काही विल्ट रोग झालं, हे येण्याचं मुख्य कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो आपण न कुजलेलं शेणखत आपल्या शेतावर टाकणं. त्याच्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणावर वाढण्याची खूप दाट शक्यता असते. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही चांगलं कुजलेलं आणि बुरशीजन्य रोगापासून संरक्षण असलेलं शेणखत आपल्या शेतामध्ये टाकला गेलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला चार मुद्दे सांगितले आहे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवले पाहिजे. एक म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेणखताला टेम्परेचर जास्त असते म्हणून शेणखत कुजलेलं टाका. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नायट्रोजनचं प्रमाण देखील शेणखताला मोठ्या प्रमाणात लागत असते म्हणून ते तुम्ही तिकडेच कुजून शेणखत टाका. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हुमणे, उधळी, अळी याचं संरक्षण आपल्याला होण्यासाठी शेणखत चांगलं कुजलेलं नाही यांचं प्रमाण नसलेलं शेणखत टाका. आणि चौथं म्हणजे शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगाचा नियंत्रण असल्यास शेणखत आपण तिकडे टाकलं गेलं पाहिजे. तर शक्यतो शेतकरी मित्रांनो, हे सगळे तुम्हाला मुद्दे नक्कीच समजले असतील. आता एक प्रश्न तुमच्या मनात पडला असेल की नेमकं आमकं आम्ही शेणखत हे कुजवायचं कसं. शेतकरी मित्रांनो, शेणखत कुजवण्यासाठी तुम्ही एका खड्ड्यामध्ये शेणखताला चांगल्या पद्धतीने जमा केलं पाहिजे. कुजवण्यासाठी नायट्रोजनचं प्रमाण असते तर तुम्ही त्यावर थोडा युरिया शिंपडू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये जे काही बुरशीजन्य रोग आहे त्याच्या नियंत्रणासाठी तुम्ही ट्रायकोडर्मा व्हिरिडी यांसारखे बुरशीनाशकाचा वापर करून त्यावर प्रति टन या हिशोबाने एक लिटर तुम्ही शिंपडून द्यावा किंवा एक लिटर या प्रमाणात त्यावर शिंपडून द्यावा आणि त्याला वर खाली करून तिथेच ठेवून द्यावे. त्यामुळे बुरशीजन्य रोगाचा नायनाट होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण सेंद्रिय कीटकनाशकाचा वापर करून, ऑर्गॅनिक कीटकनाशकाचा वापर करून जी काही हुमणी उधळी आहे त्यावर नियंत्रण करू शकतो आणि त्याचं प्रमाण देखील आपण टनाच्या मागे एक लिटर या प्रमाणात त्यावर शिंपडून खालवरी करून तिथेच ठेवून द्यायचं. चांगल्या पद्धतीनं कुजल्यानंतरच ते आपण आपल्या शेतामध्ये वापरलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, त्याचे खूप चांगले तुम्हाला रिझल्ट पाहायला नक्कीच भेटणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही पण लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच फॉलो सबस्क्राईब करा. धन्यवाद.